नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 जानेवारी, वार आहे गुरुवार आणि या दिवशी अत्यंत पवित्र अशी माघी गणेश जयंती साजरी केली जाते. कारण याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच आपण हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजेच वाढदिवस म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना फार महत्त्वाचं स्थान आहे. कोणतंही मंगल किंवा शुभ कार्य सुरू करण्याआधी सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते, कारण बाप्पा विघ्नहर्ता आहेत आणि तेच आपल्या मार्गातील अडचणी दूर करतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते आणि तिलाच माघी गणेश जयंती असं म्हटलं जातं. काही ठिकाणी या दिवसाला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा थेट गणेश जयंती असंही म्हणतात. या दिवशी सगळे भक्त गणपती बाप्पांची विधीपूर्वक पूजा आणि आराधना करतात. घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी यासाठी बाप्पांकडे मनापासून प्रार्थना करतात. कारण अशी श्रद्धा आहे की या दिवशी साक्षात श्री गणेश स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात आणि म्हणूनच या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पट अधिक प्रभावी असते असं मानलं जातं. आणि म्हणून माघी गणेश जयंतीच्या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि उपाय यांचं फळ हे लवकर मिळतं. उदय तिथीनुसार उद्या गुरुवारीच माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी सकाळच्या वेळेत गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी शुभ काळ मानला जातो. या वेळेत तुम्ही गणरायाची मनोभावे पूजा करू शकता आणि बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर मंडळी, या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच जण व्रत करत असतात, कारण माघी गणेश जयंतीचं व्रत हे खूप विशेष मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात, सुख, शांती, ऐश्वर आणि समाधान प्राप्त होतं आणि मनातील इच्छा मनोकामनाही पूर्ण होतात. पण या व्रतासोबतच एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवा. कारण इतर चतुर्थींना आपण दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करतो आणि मग ते व्रत सोडतो. पण माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राची पूजा करायची नसते आणि चंद्राकडे पाहायचंही नसतं. असं सांगितलं जातं की या दिवशी चंद्रदर्शन केल्यास त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा चंद्राकडे पाहू नका. फक्त दिवसभर व्रत ठेवा, गणपती बाप्पांची पूजा करा आणि संध्याकाळी बाप्पांची आरती करून व्रत सोडा. माघी गणेश जयंती हा दिवस खूप पवित्र आणि शुभ असल्यामुळे या दिवशी स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक जण या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, पण ते सगळ्यांना शक्य नसतं, म्हणून घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एक खास वस्तू टाकून स्नान केल्यास त्याचं पुण्य हे मोठं मिळतं.
असं मानलं जातं. तर असंही सांगितलं जातं की ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने अडचणी, दोष, नकारात्मकता, करणी बाधा आणि शत्रूंचा त्रास दूर होतो आणि कितीही कठीण इच्छा असली तरी ती लवकर पूर्ण होऊ शकते. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती कशी वापरायची आणि हा उपाय नेमका कसा करायचा याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि श्रद्धा वाढवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय खास करून गुरुवारी येणाऱ्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच करायचा आहे. कारण मी सांगणार असलेली एक खास वस्तू प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार माघी गणेश जयंतीच्या पवित्र तिथीला स्नान, दान, जप आणि होम केल्यास विघ्नहर्ता श्री गणेश प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील अडचणी, अडथळे आणि संकटे दूर करतात. तसेच विनायकाची कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहते असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्व आहे. कारण आपण या दिवशी व्रत करतो, मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो आणि बाप्पांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपले शरीर, मन आणि आत्मा शुद्ध आणि पवित्र असणं खूप गरजेचं असतं. असं म्हटलं जातं की ही खास वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्यास मोठे पुण्य हे प्राप्त होते आणि मनातल्या तसेच आयुष्यातील दुःख हे दूर होतात. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, वारंवार संकटांचा सामना करावा लागत असेल तर मग ही संकटे पैशांचे असोत, आरोग्याचे असोत, मानसिक तणावाचे असोत किंवा कोणतेही महत्त्वाचे कामं अडत असतील, इच्छा पूर्ण होत नसतील तर हा उपाय माघी गणेश जयंतीच्या दिवशी नक्की करा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, पण त्याचबरोबर ते इच्छापूर्ती करणारे देवता सुद्धा मानले जातात. त्यामुळे मनापासून केलेली प्रार्थना ते नक्की ऐकतात असे मानले जाते. तसेच जर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, समोरून किंवा गुप्तपणे अडथळे निर्माण करत असेल तर अशा शत्रूपासून मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या प्रयत्नांना यश मिळते, नशिबाची साथ मिळते, मनोकामना पूर्ण होतात आणि घरातील गरिबी व दरिद्री ही सुद्धा दूर होते असं सांगितलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि शक्य असेल तर घराजवळ एखादे पवित्र तीर्थ असेल किंवा नदी असेल तर तिथे जाऊन स्नान करण्याचा प्रयत्न करा. पण जर ते शक्य नसेल तर अजिबात काळजी करू नका. घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात मी सांगणार असलेली वस्तू टाकून तुम्ही हा उपाय करू शकता. शक्य असेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये म्हणजे साधारण 4:30 ते 5:30 या दरम्यान स्नान करणं अधिक लाभदायक मानलं जातं.
कारण या वेळेत वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त सक्रिय असतात आणि या काळात केलेले उपाय लवकर फळ देतात असं म्हटलं जातं. तरीही जर या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणं नाही शक्य असेल तर हरकत नाही, तुम्ही ज्यावेळी स्नान कराल त्यावेळी फक्त या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि मनात गणपती बाप्पांचे स्मरण करत श्रद्धेने स्नान करा, कारण खरी शक्ती श्रद्धेत आणि विश्वासात आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार पंचगव्य हे गायीच्या 5 वस्तूंपासून बनत असतं आणि गणेश जयंतीच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान केलं तर व्यक्तीच्या सगळ्या अडचणी या दूर होतात आणि मनातील प्रत्येक कठीण इच्छाही पूर्ण होते. ज्या प्रकारे गायीला अतिशय पवित्र मानलं जातं तसेच आपलं शरीर हे सुद्धा पवित्र होत असतं. आपल्याला जर काही नजरबाधा असेल, काही शत्रूंचा त्रास होत असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या नक्कीच यामुळे दूर होत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला थोडंसं पंचगव्य जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जिथे कुठे पूजा साहित्य मिळतंय तिथून तुम्हाला हे पंचगव्य आणायचं आहे आणि ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर टाकायचं आहे. यासोबतच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं. आणि म्हणून जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल किंवा गंगा नदीचं पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. या दिवशी तीळ टाकून स्नान करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. असं केल्याने तीळ स्नान झाल्याचं हे पुण्य मिळतं. तर पहा, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत जे काही सणवार येतात तर त्यामध्ये तिळाचा वापर हा अवश्य केला जातो. म्हणून तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे, जी शुभ आणि पवित्र मानली जाते. गणेश जयंती गुरुवारी आल्यामुळे या दिवशी हळदीला विशेष धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तसेच धार्मिक परंपरेनुसार 2 वेलची आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने सकारात्मकता येते आणि वाईट काळ हा देखील दूर होतो. म्हणून 2 हिरव्या वेलची सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता या ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितल्या आहेत तर जेवढ्या वस्तू तुमच्याकडे असतील किंवा तुम्हाला मिळतील तेवढ्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. सर्व वस्तू टाकल्याच पाहिजे असं नाही, जितक्या तुम्हाला मिळतील तितक्याच वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून खरेदी करायची आहे. आणि जो मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या पूजेचा शुभ मुहूर्त आधी सांगितलेला आहे तर या मुहूर्तावरती गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून तुमच्या देवघरामध्ये मूर्तीची स्थापना करायची आहे.
जर तुमच्या देवघरामध्ये आधीच गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला सकाळीच पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना जास्वंदाचा फूल, त्याचबरोबर तिळाचा लाडू म्हणजे तिळगुळाचा लाडू जो आहे तर तो या दिवशी नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना 21 दुर्वा सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना चांगले अर्पण करा, ज्या कोवळ्या दुर्वा असतात तर त्या अर्पण करायच्या आहेत, कारण गणपती बाप्पांनी दुर्वा सेवन केलं म्हणून दुर्वा या त्यांच्या चरणी अर्पण न करता मस्तकावरती अर्पण कराव्यात. आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्ही किमान एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही 11 आवर्तने करू शकता. 11 आवर्तने करणं शक्य नसेल तर किमान एक वेळेला तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप या दिवशी आवर्जून करावा. त्याचबरोबर या दिवशी गणेश जयंतीला ऋणमोचक स्तोत्राचं पठण हे आवर्जून करावं. तर पहा, ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला करायचीच आहे. ऋणमोचक स्तोत्र याच दिवशी पठण केलं तर आपल्या जीवनातील सर्व वाईट संकट, दुःख, अडचणी हे गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येत असतो. तसेच या दिवशी तुम्ही व्रत करणार असाल तर गणपती बाप्पांची षोडोपचारे तुम्हाला पूजा करून व्रताचा संकल्प सुद्धा करायचा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण संकल्पयुक्त व्रत केलं तर संकल्प ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण होते. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा तिळगुळाचे दान नक्की करा, कारण या माघ महिन्यात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे घरात अन्नाची आणि धनाची कमतरता ही कधीच भासत नाही. म्हणून तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तिळगुळ जे आहे तर ते नक्की दान करू शकता किंवा इतर वस्तूंचं दान तुम्ही या दिवशी केलं तरी सुद्धा चालेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.